काय असतं असं त्या 1% पुरुषांकडे, ज्यांच्या एका शब्दासाठी किंवा एका नजरेसाठी कोणतीही स्त्री आपलं सर्वस्व पणाला लावायला तयार होते? आपण आज अशा एका विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या पुरुषत्वाचा आणि नात्याचा पूर्ण दृष्टिकोन बदलून टाकेल. तो म्हणजे स्त्रियांच्या 9 अत्यंत खाजगी गरजा. तुमच्या आयुष्यातली ती खास स्त्री जिच्यासाठी तुम्ही सर्व काही करायला तयार आहात. पण मला प्रामाणिकपणे सांगा, कधी असं झालंय का की तुम्ही तिच्यासाठी तुमचं रक्त आटवलंय, तिला हवं नको ते पाहिलंय, पण तरीही तिच्या डोळ्यात ती चमक तुम्हाला दिसत नाहीये? उलट तिचं मन कुठेतरी भरकटल्यासारखं वाटतंय. तुम्हाला वाटतंय की तुम्ही सगळं बरोबर करताय, तुमचं वागणं अगदी आदर्श आहे, पण तरीही तुम्ही तिच्या मनाचं कुलूप उघडू शकत नाही आहात. असं का होतं? कारण तुम्ही ज्याला प्रेम समजताय ते कदाचित तिची गरजच नाहीये. स्त्रियांच्या मनात अशा 9 अत्यंत खाजगी गरजांचे कप्पे असतात, ज्यांची चावी जगातील 99% पुरुषांकडे नसते. या गरजा ती कधीच आरडाओरडा करून सांगणार नाही, उलट ती तुमच्यापासून लपवून ठेवेल. का? कारण तिला हे पाहायचं असतं की तुम्ही खरोखर ते 1% पुरुष आहात का, जे न सांगता तिच्या आत्म्याचा आवाज ऐकू शकतात. आज आपण विज्ञानाच्या आणि सायकोलॉजीच्या अशा वळणावर उभे आहोत जिथे मी तुम्हाला त्या 9 गुपितांबद्दल सांगणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ चांगला मुलगा कसं बनायचं यासाठी आहे, तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी आहात. हा व्हिडिओ तुम्हाला तो किंग बनवण्यासाठी आहे, ज्याच्या एका नजरेसाठी, एका शब्दासाठी स्त्री आपलं सर्वस्व पणाला लावायला तयार होते. यातला प्रत्येक मुद्दा तुमच्या पुरुषत्वाची एक नवीन व्याख्या समोर मांडेल. आणि लक्षात ठेवा, नवा मुद्दा असा आहे की जो समजल्यावर तुम्हाला समजेल की आजवर तुम्ही नात्याच्या नावाखाली फक्त स्वतःला फसवत होतात. सावधान, कारण हे जाणून घेतल्यानंतर तुम्ही पूर्वीसारखे उरणार नाही. चला तर मग थेट भिडूया त्या पहिल्या खाजगी गरजेला, जी तुमच्या नात्याचा पूर्ण पायाच हादरून टाकेल. ती म्हणजे भावनिक सुरक्षितता आणि नॉन जजमेंटल स्पेस. बहुतेक पुरुषांना असं वाटतं की स्त्रीला सुरक्षित ठेवणं म्हणजे तिला घराबाहेर संरक्षण देणं किंवा आर्थिकदृष्ट्या खंबीर असणं. पण खरं सांगू का, स्त्रीची सर्वात मोठी खाजगी गरज ही एका अशा भावनिक कोपऱ्याची असते जिथे तिला स्वतःला सिद्ध करण्याची गरज नसेल. तिला तिच्या आयुष्यात अशा एका माणसाची ओढ असते ज्याच्यासमोर ती तिचे सर्वात वाईट विचार, तिची जुनी गुपितं किंवा तिच्या चुका कोणत्याही भीतीशिवाय मांडू शकेल. जेव्हा तिला खात्री असते की तिचं म्हणणं ऐकून घेतल्यावर तुम्ही तिला जज करणार नाही किंवा तिला गुन्हेगार ठरवणार नाही, तेव्हा ती तिच्या मनाचे सर्व दरवाजे तुमच्यासाठी उघडते. तिला जगासमोर एक मुखवटा घालून वागावं लागतं, पण तुमच्याकडे आल्यावर तिला तो मुखवटा उतरवून मोकळा श्वास घ्यायचा असतो. ही नॉन जजमेंटल स्पेस नात्यात असा एक अजेय विश्वास निर्माण करते जो जगातील कोणत्याही वादळापेक्षा मोठा असतो. तिला हे माहीत असतं की जग तिला पारखण्यासाठी उभं आहे, पण तुम्ही तिचं ते हक्काचं ठिकाण आहात जिथे ती फक्त ती असू शकते. एकदा का तिला तुमच्याजवळ ही अफाट सुरक्षितता वाटू लागली की तिला तुमच्याकडून एका अशा प्रतिसादाची अपेक्षा असते जिथे तुम्हाला तिचे शब्दच नाही, तर तिच्या शांततेमागचं गुपितही उमजलं पाहिजे आणि तो गुण म्हणजे न बोलता मनातलं ओळखण्याची कला. जगातील 99% पुरुष फक्त तेच ऐकतात जे शब्द त्यांच्या कानावर पडतात, पण ती 1% खास माणसं वेगळी ठरतात जी स्त्रीच्या शांततेचा किंवा तिच्या बदललेल्या स्वराचा लपलेला अर्थ ओळखू शकतात. स्त्री अनेकदा त्यांचं दुःख किंवा राग थेट शब्दात मांडत नाही, तर त्या संकेताने बोलतात. जेव्हा ती म्हणते काही नाही झालंय, मी ठीक आहे, तेव्हा तिला खरं तर अपेक्षित असतं की तुम्ही तिच्या डोळ्यात पाहून म्हणावं, मला माहीत आहे तू ठीक नाहीयेस, सांग काय झालंय. ही समज ज्या पुरुषाकडे असते तो तिच्यासाठी केवळ जोडीदार नसून तिच्या आत्म्याचा आरसा बनतो. तिला तेव्हा असं वाटतं की तुम्ही फक्त कानाने नाही तर हृदयाने तिचं म्हणणं ऐकताय. तुमच्या या समजूतदारपणामुळे तिला तुमच्याबद्दल एक अनामिक ओढ आणि प्रचंड आदर वाटू लागतो. तिला जाणवतं की तुम्ही तिच्या मनाच्या अशा कोपऱ्यात पोहोचला आहात जिथे आजवर कोणीही पोहोचू शकलं नाही. ही भावनिक समज निर्माण झाली की नातं केवळ संवादापुरतं मर्यादित राहत नाही, तिथे शब्दांच्या पलीकडे जाऊन एक ओढ निर्माण व्हावी लागते, जिला आपण म्हणतो केवळ कौतुक नको तर तीव्र शारीरिक आणि भावनिक ओढ. अनेक पुरुष एका स्त्रीला केवळ आदराने वागवतात, तिचं कौतुक करतात किंवा एखाद्या नाजूक फुलासारखं तिला जपतात. पण खरं सांगू का, स्त्रीला फक्त कोणीतरी चांगलं म्हणणारं किंवा तिला डोक्यावर चढवून ठेवणारं माणूस नको असतं. तिला तुमच्या डोळ्यात स्वतःबद्दलची एक अदम्य आणि तीव्र ओढ पाहायची असते. जेव्हा तुम्ही तिच्याकडे एका विशिष्ट नजरेने पाहता, अशी नजर जी शब्दांशिवाय तिला सांगते की तुम्ही तिच्या सौंदर्यासाठी आणि अस्तित्वासाठी वेडे आहात, तेव्हा तिला स्वतःच्या स्त्रीत्वाचा खरा अभिमान वाटतो. आदर हा कोणत्याही नात्याचा पाया असतो, पण ती रॉ आणि नैसर्गिक ओढ हे नात्याचं खरं इंधन आहे. तिला हे सतत जाणवलं पाहिजे की तुम्ही केवळ तिचे रक्षक किंवा मित्र नाही आहात, तर तुम्ही तिचे प्रेमी आहात जे तिच्या एका स्पर्शासाठी आसुसलेले आहेत. ही ओढ जेव्हा तिला तुमच्या स्पर्शातून आणि नजरेतून जाणवते, तेव्हा तिचा स्वतःवरचा आत्मविश्वास कित्येक पटीने वाढतो आणि तिला तुमच्या मिठीत सर्वात जास्त सुरक्षित वाटतं. तुमची ही ओढ तिला सांगते की ती आजही तुमच्यासाठी तितकीच खास आणि आकर्षक आहे. मित्रांनो, आतापर्यंतच्या तीन गोष्टी पाया होत्या, पण आता खेळ खऱ्या अर्थाने सुरू होतोय. इथून पुढे 99% पुरुष एक मोठी चूक करतात आणि नातं गमावून बसतात. जर तुम्हाला वाटत असेल की फक्त नाईस वागून तुम्ही तिचं हृदय जिंकू शकाल, तर तुम्ही स्वतःला फसवताय. आता मी तुम्हाला अशा काही गुपितांबद्दल सांगणार आहे जे एका सामान्य मुलाला एका खंबीर पुरुषात रूपांतरित करतं. त्यामुळे आता खूप सावध व्हा, कारण पुढचा मुद्दा तुमच्या नात्यातला कंटाळवाणेपणा कायमचा संपवून टाकेल. तो म्हणजे वर्तनातील अनपेक्षितपणा. मानवी मेंदूची रचना अशी आहे की त्याला त्या गोष्टींचा लवकर कंटाळा येतो ज्या आधीच माहिती असतात किंवा ज्याचा अंदाज सहज लावता येतो. जर तुमची वागण्याची पद्धत, बोलण्याचा ढब आणि रोजची दिनचर्या एखाद्या साच्यात बसलेली असेल, तर नात्यातील रोमांच आणि मजा हळूहळू संपू लागते. स्त्रियांना मनातून असा जोडीदार हवा असतो जो कधी कधी अनपेक्षित असेल आणि त्यांच्या कल्पनेपलीकडे जाऊन वागेल. अचानक एखादा अनपेक्षित प्लॅन बनवणं, कधी शब्दांशिवाय खूप जवळ येणं, तर कधी आपल्या कामात आणि ध्येयांमध्ये इतकं मग्न होणं की तिला तुमची तीव्रतेने आठवण येईल. हा भावनिक लपंडाव नात्याला नेहमी जिवंत आणि टवटवीत ठेवतो. तुमचं पुढचं पाऊल काय असेल हे तिला सहज सांगता आलं नाही पाहिजे. जेव्हा तुम्ही वर्तनातून थोडे अनाकलनीय आणि अनपेक्षित असता, तेव्हा तिच्या मनात तुमच्याबद्दल नेहमीच एक कुतूहल जागं राहतं आणि ती दिवसभर तुमच्याच विचारात गुंतून राहते. ही गूढता तिला एखाद्या चुंबकासारखी तुमच्याकडे खेचून आणते. पण हे नेहमी लक्षात ठेवा की अनपेक्षित असण्याचा अर्थ हा नाही की तुम्ही तुमची तत्व किंवा जबाबदाऱ्या विसरायच्या. उलट स्त्रियांना अशा पुरुषाचा जास्त आदर वाटतो ज्याची स्वतःची अशी एक स्वतंत्र विचारसरणी असते. आणि म्हणूनच गरजेचं ठरतं विचारांमधील ठामपणा आणि स्पष्ट मत. अनेक पुरुष नातं टिकवण्यासाठी किंवा वाद टाळण्यासाठी स्वतःचं मत बाजूला ठेवून स्त्रीच्या प्रत्येक गोष्टीला होला हो मिळवतात. तिला जे आवडतं तेच मला आवडतं असं भासवणं हा नात्यात स्वतःचं महत्त्व कमी करण्याचा सर्वात मोठा मार्ग ठरू शकतो. स्त्रियांना असा पुरुष हवा असतो ज्याचा स्वतःचा कणा आहे आणि ज्याची विचार करण्याची पद्धत स्वतंत्र आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या विषयावर तिच्याशी सहमत नसाल, तेव्हा कोणताही राग किंवा उद्धटपणा न दाखवता तुमचं मत शांतपणे आणि ठामपणे मांडणं हे तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावी आणि वजनदार बनवतं. तिला तुमच्या विचारांची खोली आणि तुमच्यातील आत्मविश्वास पाहायचा असतो. जो पुरुष स्वतःच्या मतावर आणि मूल्यांवर ठाम राहू शकतो, तोच संकटाच्या काळात आपल्या कुटुंबासाठी आणि नात्यासाठी ढाल बनून उभा राहू शकतो, असा तिचा दृढ विश्वास असतो. तुमचा हा वैचारिक खंबीरपणा तिला एका खोल मानसिक आकर्षणाकडे नेतो, जिथे तिला तुमच्याबद्दल केवळ प्रेम नाही तर आदरही वाटतो. पण जेव्हा दोन व्यक्तींमध्ये विचारांची ही वैचारिक देवाणघेवाण सुरू असते, तेव्हा नात्यात एक अशी केमिस्ट्री असावी लागते जी संवादामध्ये एक प्रकारचा रोमांच निर्माण करेल आणि तो रोमांच म्हणजे संभाषणात निर्माण केलेला सकारात्मक तणाव. येथे तणाव म्हणजे भांडण नाही, तर एक प्रकारची इलेक्ट्रिक ओढ. संभाषणात कधीकधी मुद्दामून शांत राहणं, तिच्या डोळ्यात डोळे घालून मिश्किलपणे हसणं किंवा तिला शब्दांनी थोडंसं डिवचणं यामुळे एक प्रकारचा पॉझिटिव्ह तणाव निर्माण होतो. हा तणाव नात्याला बोरिंग होण्यापासून वाचवतो. जेव्हा सर्व काही खूप शांत आणि सुरक्षित चालतं, तेव्हा नातं मैत्रीसारखं वाटू लागतं. पण जेव्हा तुम्ही हा केमिस्ट्रीचा तणाव निर्माण करता, तेव्हा तिला तुमच्या सहवासात एक वेगळीच थरार जाणवते. हा तणाव तिला तुमच्याजवळ येण्यासाठी भाग पाडतो, पण हा प्रभाव तेव्हाच पडतो जेव्हा तुम्ही तिला तुमच्या आयुष्याचा एक भाग मानता, संपूर्ण आयुष्य नाही. कारण स्त्रीला तो पुरुष अधिक आवडतो ज्याचं स्वतःचं असं एक स्वावलंबी आणि स्वतंत्र अस्तित्व असतं. जर तुमचं संपूर्ण जग फक्त तिच्याभोवती फिरत असेल, तर कालांतराने तुमचं आकर्षण कमी होतं. स्त्रीला अशा पुरुषाची ओढ अधिक वाटते ज्याचं स्वतःचं एक ध्येय आहे, ज्याचे स्वतःचे मित्र आहेत आणि ज्याचं स्वतःचं असं एक वेगळं आयुष्य आहे. जेव्हा तुम्ही तिला तुमचं सर्वस्व मानता तेव्हा नकळत तुम्ही तिच्यावर एक ओझं टाकता. पण जेव्हा तुम्ही तुमच्या कामात किंवा छंदात मग्न असता तेव्हा तिला तुमच्याबद्दल अधिक आदर वाटतो. तुमची ही स्वावलंबिता तिला सांगते की तुम्ही नीडी किंवा हतबल नाही आहात. तुमच्या या स्वतंत्र व्यक्तिमत्वामुळे तिला तुमची ओढ जास्त वाटते. तुमची ही ताकद तिला एका अशा विश्वाकडे नेते जिथे ती पाहते की तुम्ही फक्त स्वतःलाच नाही तर कठीण प्रसंगात या नात्यालाही योग्य दिशा देऊ शकता. आणि हीच भूमिका म्हणजे जबाबदारी घेण्याची आणि नेतृत्व करण्याची वृत्ती. नेतृत्व म्हणजे हुकुमशहा नाही तर जबाबदारी घेण्याची तयारी. तुला काय खायचे किंवा आपण कुठे जायचे असे प्रश्न सतत विचारण्यापेक्षा आज आपण इथे जाऊया, तुला ते नक्की आवडेल असं म्हणणं जास्त प्रभावी ठरतं. स्त्रियांना असा जोडीदार हवा असतो जो आयुष्यातील लहान मोठे निर्णय आत्मविश्वासाने घेऊ शकतो. जेव्हा तुम्ही नेतृत्व करता तेव्हा तिला तुमच्यातील सावलीत सुरक्षित आणि निश्चिंत वाटतं. तिला प्रत्येक वेळी डोकं चालवावं लागू नये असं तिला वाटत असतं. तुमचा हा खंबीरपणा तिला शांत करतो आणि तिला तिच्या स्त्रीत्वाचा आनंद घेऊ देतो. पण या नेतृत्वात समतोल हवा असेल तर तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की तुम्ही दिलेली प्रत्येक पावती ही मोलाची असली पाहिजे. यासाठी तुम्हाला तुमची प्रशंसा आणि मान्यता दुर्मिळ ठेवावी लागेल. येथे एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीवर खूप छान, सुंदर असं म्हणणं त्या शब्दांची किंमत कमी करतं. जर तुम्ही तिने काहीही केलं तरी स्तुतीच करत असाल तर तुमच्या शब्दांना वजन राहणार नाही. तुमची प्रशंसा ही एखाद्या पुरस्कारासारखी दुर्मिळ असावी. जेव्हा ती खरोखर काहीतरी विशेष करेल तेव्हाच तिचं मनपूर्वक कौतुक करा. यामुळे जेव्हा तुम्ही तिची स्तुती करता तेव्हा तिला ते खूप मोलाचं वाटतं. तुमचं कौतुक मिळवण्यासाठी ती अधिक प्रयत्न करते. ही दुर्मिळता तुमच्या शब्दांना एक वेगळीच प्रतिष्ठा प्राप्त करून देते, जी तुम्हाला इतर 99% पुरुषांमध्ये वेगळं ठरवते. मित्रांनो, या 9 गरजा केवळ टिप्स नाहीत तर हा एक जीवन जगण्याचा मार्ग आहे. प्रेम म्हणजे फक्त समर्पण नाही तर प्रेम म्हणजे दोन खंबीर व्यक्तिमत्वांचा असा मेळ आहे जिथे दोघेही एकमेकांचा आदर करतात. जर तुम्ही या गोष्टी तुमच्या स्वभावात आणल्या तर तुम्हाला कधीच कोणाच्या मागे धावण्याची गरज पडणार नाही. कारण ज्या पुरुषांकडे स्वतःचा स्वाभिमान आणि समोरच्याचं मन वाचण्याची ताकद असते त्याच्याकडे जग आपोआप आकर्षित होतं. आजपासून स्वतःमध्ये तो 1% बदल घडवायला सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या त्या मित्राला पाठवा ज्याला याची गरज आहे. पुन्हा भेटूया अशाच एका दमदार विषयावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत स्वतःला घडवत राहा आणि लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या आयुष्याचे हिरो आहात. धन्यवाद.